शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित सिंह भोसले यांच्या अध्यक्षतेखाली जावळी तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली यावेळी उपजिल्हा प्रमुख संदीप पवार सातारा जिल्हा समन्वयक प्रदीप माने वाई विधानसभा प्रमुख विकास शिंदे जावली तालुका प्रमुख शांताराम कदम जावली शहर प्रमुख संजय सुर्वे उप तालुका प्रमुख सचिन शेलार विभाग प्रमुख दीपक शिंदे सोशल मीडिया आघाडी प्रमुख जावली लालसिंग शिंदे महिला आघाडी जावली तालुका प्रियंका दळवी रामवाडी सरपंच श्रीराम गलगले उपसरपंच रामवाडी दत्तात्रय पाडळे रुईघर सरपंच महेंद्र सपकाळ रोहिदास चिकणे सतीश पवार ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू बेलोशे उपस्थित होते या बैठकीत जिल्हा प्रमुख रणजित सिंह भोसले यांनी महत्वाच्या सूचना करत पदाधिकाऱ्यांना पूर्ण ताकद आश्वासन दिले न्यूज प्रतिनिधी शुभम कोदे युती युती हा आपलं काम नाही पालकमंत्री ठरवते युती करायचं संपर्क प्रमुख ठरवते युती करायचं शिंदे साहेब ठरवते युती कार्यकर्त्यांनी ठरवायची का युती पक्षाच्या पदाधिकारी का आपल्याला पक्ष वाढ आपल्याला नेमणूक दिली आहे जावली तालुक्यामध्ये जेवढे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांनी फक्त शिवसेना वाढीवर लक्ष दिलं पाहिजे जावली तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी पत्र घ्यायचं किंवा पद घ्यायचं दुसऱ्याच्या जा माटीवर जाऊन बसायचं ही संघटना मला चालणार नाही दुसऱ्याच्या जा माटीवर जाऊन बसणारा मला पदाधिकारी नकोय हा पदाधिकारी मानेनं उभा राहणारा पाहिजे हा पदाधिकारी मानेनं समाजात चालताना दिसला पाहिजे हा पदाधिकारी एकनाथ शिंदे साहेबांचे विचार पालकमंत्री महोदयांचे विचार संपर्क कुटुंबांचे विचार हा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहचवणारा पाहिजे हा पदाधिकारी हा पदाधिकारी फक्त धनुष्यमानाचा वेळा पाहिजे फक्त पाहिजे धनुष्यमान राहणारा धनुष्यमान गावागावात धनुष्यमान प्रत्येक ठिकाणी पालकमंत्री महोदयांनी केलेल्या कामाचं आपण मार्केटिंग करायला थांबतो आम्ही आपण मार्केटिंग करतो आपण केलेल्या कामाचं मार्केटिंग करायला आपल्याला काय प्रॉब्लेम आहे लोकांपर्यंत जावाना हे <laughs> आमच्या शिवसेनेचे काय पालकमंत्र्यांनी केले हे फंडिंग आमच्या पालकमंत्री महोदयांनी केले चार जाणार लावा चार ठिकाणी लोकांना बोलू दे शिवसेना काम समाजा समाजा करते समाजाचं समाजा हिताचे काम शिवसेना करते हे लोकांपर्यंत दाखवा आणि हे दाखवत असताना तो पाच ठिकाणी तिथे दिसलं पाहिजे गावागावामध्ये फेरणार नाही फक्त पद घेतलंय आणि पदावरती मिळवतोय जास्त दिवस पद राहत पण नागड आणि त्याचा रुबाब कड राहतो रुबाब कधी राहतो ज्यावेळेस तुम्ही त्या पोहोचाल ज्या ठिकाणी त्या त्या गावांमध्ये शिवसैनिक तयार करा आणि ते शिवसैनिक ज्यावेळेस तुमच्या बरोबर असतील ज्यावेळेस तुमचा विभाग प्रमुख एवढ्या मार्केटमध्ये उभ्या असेल पंधरा वीस जण सगळे शिवसैनिक तिथे उभे शंभर जण उभे तालुका प्रमुख उभे आहे त्याबरोबर शंभर जण उभे तो तालुका प्रमुखाचा रुबाब कसा वाढतो नुसता पद घेऊन रुबाब नाही वाढणार आणि त्यासाठी